नमस्कार, मी Vijaysinh Holam. आपण पाहताय विजय बोले ओरिजिनल. मंडळी, प्रदूषण हा काही एकट्या दुकट्याचा प्रश्न असत नाही. तो त्या परिसराचा, संपूर्ण गावाचा, शहराचा किंवा राज्याचा प्रश्न असू शकतो. पण हा प्रश्न एकदम निर्माण होत नाही. हा होतो लोकांच्या आणि यंत्रणेच्या दुर्लक्षातून आणि मग तो वाढत वाढत जातो आणि लोकांच्या जीवाशीच त्याचा जणू खेळ सुरू होतो. आज हा विषय बोलण्याचं कारण म्हणजे घोडेगावमध्ये असाच एक प्रकार सुरू आहे. आपलं नेवासा तालुक्यातील घोडेगाव, तिथे एक doctor एकटाच या सगळ्या यंत्रणेच्या विरुद्ध लढतोय आणि संपूर्ण यंत्रणा जणू त्याला वाकोल्या दाखवत आहे, असा हा विषय आहे. आज आपण याबद्दल सविस्तर ऐकणार आहोत आणि या डॉक्टरचा लढा नेमका काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. नेवासा तालुक्यात घोडेगाव हे गाव आहे. तिथं प्रश्न निर्माण झाला आहे तो सांडपाण्याचा. grampanchayat ीने सांडपाणी तिथल्या नदीत सोडलं आहे. नदी अर्थात कोरडीच, म्हणजे ते गटार वाहिनीच. आणि होतंय काय तर ते पाणी प्रक्रिया न करता नदीत सोडलं आहे आणि तिथून ते पाणी शेतात उचललं जातं आहे आणि त्या पा पाण्यावर शेती फुलवली जाते. यामुळे होतं आहे काय की प्रदूषित पाणी पुन्हा गावात येते किंवा शिवारात येते आणि त्यावर शेती फुलते, त्यावर पिकं येत आहेत आणि ती आपण त्या त्यापासून होणारे प्रॉडक्ट आपण खातो आहे आणि शिवाय त्या प्रदूषण पाण्यामुळे जे होतं आहे त्याचा गावकऱ्यांना, वस्तीवरच्या लोकांना त्रास होतो आहे. त्यातच एक त्रास होणारं कुटुंब आहे ते म्हणजे doctor संजय सोनवणे यांचं. doctor संजय सोनवणे घोडेगावमध्ये वैद्यकीय व्यवसाय करतात. लोकांना बरं करणं हा त्यांचा व्यवसाय आहे. ते करत असताना हे प्रदूषण त्यांच्या जीवावरच जणू उठलं आहे अशी परिस्थिती तिथे निर्माण झाली आहे. म्हणून त्यांनी स्वतः हा प्रश्न हाती घेतला आहे आणि स्वतः पत्रव्यवहार करून, विविध माध्यमातून संपर्क करून संबंधित यंत्रणांकडे त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. परंतु यंत्रणा त्यांना अद्यापही काही प्रतिसाद देताना दिसत नाहीत. केले तर फक्त कागदी घोडे नाचवत आहेत. त्यामुळं त्या डॉक्टरांची आता खूप कोंडी झाली आहे. अक्षरशः त्यांनी आता शेवटी असा इशारा दिला आहे की असं प्रदूषणात मरण्यापेक्षा आम्ही सरकारी यंत्रणेच्या दारात उपोषण करतो, असा इशारा देण्यापर्यंत ही वेळ आली आहे. ग्रामीण भागात आणि शहरातही रोगराईच्या साथी नेहमीच पसरतात, त्याला कारणंही अशीच असतात. तर आपल्या जिल्ह्यातही म्हणजे ahilyanagar जिल्ह्यातही अशा रोगाच्या साथी आहेत. अकोले तालुक्यात अलीकडेच काविळीच्या साथीने उद्रेक केलेला आहे. आणि अशा परिस्थितीत जर ग्रामीण भागात आरोग्याच्या यंत्रणेकडं, व्यवस्थेकडं असं दुर्लक्ष होत असेल तर ते नक्कीच महागात पडणार आहे. म्हणून हा लढा कुणा एका व्यक्तीचा नसतो, सर्वांनी सजगपणे हा लढा लढला पाहिजेत असं डॉक्टरांना सांगायचं आहे. पण त्यांच्याकडं लक्ष द्यायला, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला कुणी तयार होत नाही असं दिसतंय. या डॉक्टरांचा नेमका लढा काय आहे ते आपण आता त्यांच्याकडूनच ऐकूयात.
नमस्कार, मी doctor संजय सोनवणे, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा ahilyanagar येथे गेली सत्तावीस वर्षापासून वैद्यकीय सेवा देत आहे. त्याच वैद्यकीय सेवेबरोबर आरोग्यविषयक जनजागृती काम करत आहे. याविषयी माझे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारही मिळालेले आहेत. विषय थोडासा आजचा विषय थोडासा गंभीर आणि थोडासा आरोग्यविषयी खूप महत् सामाजिक आरोग्य आरोग्याविषयी खूप महत्त्वाचा आहे. सध्या साथीचे दिवस चालू आहे. गेले तीन ते पाच महिन्यापासून मी या एक आरोग्यविषयी प्रश आरोग्याच्या प्रश्नाविषयी पाठपुरावा करत आहे. तहसीलदार, बी डी ओ, ग्रामसेवक, तलाठी, आरोग्य विभाग, आरोग्य अधिकारी, त्यानंतर सर्वांशी मी पत्रव्यवहार केला आहे. पण कुठे कुणीही पत्र कुणीही दाद देत नाही आहेत, कुणी प्रत्यक्ष कारवाई करत नाही आहे. grampanchayat म्हणते तहसीलचा विषय, तहसील म्हणते बी डी ओचा विषय, बी डी ओ म्हणतात तहसीलचा विषय. आता नेमकं करायचं काय? या सर्व याच्यामध्ये एक सामाजिक कुचंबना तयार होत आहे, एक आरोग्यविषयक मोठा प्रश्न निर्माण होत आहे. तर आता हा एक विषय मी थोडक्यात सांगतो. घोडेगाव येथे बाजारतळात असणाऱ्या पत्रावळी नदीमध्ये घोडेगावचे सांड सांडपाणी, मलमूत्राचे पाणी हे अवैधरित्या नदीमध्ये सोडले जाते. हे नदी सोडलेलं पाणी अमरधाम नावाचं जे ठिकाण आहे घोडेगावच्या पश्चिमेस, तिथे हे अव काही लोकांनी अवैधरित्या खड्डा खांदून अवैधरित्या खड्डा खांदून त्यामध्ये हे सगळं सांडपाणी, मलमूत्राचं पाणी, त्याच्यामध्ये जनावरं, मेलेली जनावरं, अमरधाममधले हाडं काडं सगळे टाकली जातात. आणि हेच पाणी गावातील grampanchayat ने कथित अकरा महिन्याचा करार करून उपसा करण्याची परवानगी दिली. कुठलीही परवा कुठलीही प्रक्रिया न करता, कुठलाही प्लॅन नसताना शेतीसाठी उपसा करण्याची परवानगी grampanchayat ने दिलीच कशी, हा एक मोठा प्रश्न आहे. त्या व्हिडिओमध्ये पाहतच जातात, सर्वत्र डुकरं फिरताना दिसत आहे, प्लास्टिकचे बाटले पडलेले आहेत, गबाळ पडलेले आहे, घाण पडलेले आहे, मेलेली जनावरं आहेत. शेजारीच आमच्या गावात मोठा बाजार, जनावरांचा बाजार भरतो, यातले काही मेलेली जनावरं सुद्धा त्यामध्ये टाकलेले जातात. आता हे पाणी अक्षरशः शेतीसाठी कुठलीही प्रक्रिया न करता देण्यात येत आहे. तर या पाण्यामुळे जल प्रदूषण, वायू प्रदूषण सर्व काही होत आहे. या पाण्यामुळे <clears throat> या पाणी या पाण्यात साचलेल्या पाण्यामध्ये डासांची उत्पत्ती होऊन डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया असे प्राणघातक आजार होऊ शकतात. परत या पाण्यामुळं वायू प्रदू जलप्रदूषण होऊन कावीळसारखे, लेप्टोस्पायरोसिस असे मोठमोठे आजार होऊ शकतात. सोपं नाही आहे तसं विचार केला तर. आणि हे पाणी कसं सोडलं जातं, शेतीसाठी परवानगी दिलीच कशी, हा एक खूप मोठा गहन प्रश्न निर्माण होत आहे. कारण या पाण्यात जे एरोसॉल्स आपण जे म्हणतो हवेमार्फत होणारे आजार, तर स्वाईन फ्लू, कोविड, इन्फ्लुएन्झा असे आजार होऊ शकतात. तर पाणी दूषित पाण्यामुळे hepatitis A, hepatitis B, diarrhoea, dysentery, leptospirosis असे जीवघेणे आजार होऊ शकतात. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. सध्या गुलेन बॅरी सिंड्रोम नावाचा एक वेगळा आजारही आपल्याकडे डोकावू पाहत आहेत. त्याच्यानंतर H M P V, Guillain Barre syndrome असे सुद्धा आजार ह्या पाण्यानुसार पाण्यामुळे होऊ शकतात. तर याची दखल आरोग्य विभागाने आत्तापर्यंत घेतलेली नाही आहे, बी डी ओ साहेबांनी घेतलेली नाही आहे, तहसीलदार साहेबांनी घेतली नाही आहे. आणि मग आम्ही दाद मागायची कुठे, याची कुठेतरी जनजागृती व्हावी. कुणीही दाद घेत नसल्यामुळं, कुणीही त्यात प्रतिसाद देत नसल्यामुळं कलेक्टर साहेबांनी आदेश देऊन यांचे आदेशही कलेक्टर साहेबांची कचऱ्याच्या कुंडीत अक्षरशः ग्रामसेवकांनी टाकून दिले. नुसते कागदी घोडे नाचवण्याचं काम घोडेगाव grampanchayat ने केलं आहे. तर इव्हन प्रदूषण महाराष्ट्र राज्य pollution बोर्डाचे अधिकारी सांगतायत की हे काम ग्रामसेवक, तलाठी आणि तहसीलदारचं आहे. तहसीलदार म्हणतायत हे खड्डा हा ख हे पाणी grampanchayat, ही जबाबदारी grampanchayat ची आहे. grampanchayat म्हणते की हा खड्डा नदीपात्रात आहे, त्यामुळे तो विषय तहसीलचा आहे. आम्ही दाद मागायची कुठे? आम्ही या दूषित पाण्यामुळं अक्षरशः आम्हाला घरामध्ये सुद्धा मास्क वापरावं लागतंय. जर कोणी दाद घेत नसेल तर आम्ही करायचं काय? त्यामुळे शेवटी हा सोशल माध्यमाचा आम्हाला पर्याय निवडावा लागलाय. आणि आता नवीन नियुक्त झालेले doctor पंकज आशिया हे स्वतः doctor आहेत, आरोग्यविषयी त्यांना खूप काही जाणकारी आहे, त्यांना वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. तर ते अन्यथा आम्हाला उपोषणाचा मार्ग हा स्वीकारावा लागेल. आम्ही सहकुटुंब सहपरिवार आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर कार्यालयावर येऊन आम्ही उपोषणाचा अवलंब करू.
तर असा संघर्ष करणाऱ्या डॉक्टरांनी आता समाजमाध्यमाचाही आधार घेतला आहे. समाजमाध्यमातून त्यांनी या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी काही व्हिडिओ केलेत आणि ते समाजमाध्यमात पोस्ट केलेत की जेणेकरून आपला हा विषय लोकांपर्यंत पोहोचेल, लोकांमध्ये जागृती होईल, यंत्रणा त्याची दखल घेतील अशी आशा त्यांना वाटते. त्यातून मग त्यांनी काही व्हिडिओ केलेत. त्यांनी जो जो काही पाठपुरावा केला आहे त्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तो नेमका त्यांनी कसा पाठपुरावा केला आहे आणि त्यांना काय प्रतिसाद मिळाला आहे आणि तो प्रश्न कसा आहे ते आता आपण त्यांनीच केलेल्या व्हिडिओतून जाणून घेऊयात.
नमस्कार, मी doctor संजय सोनवणे, घोडेगाव. आपण जी पाहत आता ही घोडेगावची पत्रावळी नदी आहे. या नदीपात्रामध्ये घोडेगावचं मलमूत्राचं सांडपाणी हे सोडलं जात आहे. हे grampanchayat तून येणारं पाणी हे अशा रीतीने grampanchayat <clears throat> Amardham नाव अमरधामच्या ठिकाणी असं अवैधरित्या खड्डा खंदून त्यामध्ये हे पाणी साचवलं जातं. यामध्ये मल मूत्र सर्व काही आहे. त्यानंतर गाव <clears throat> याच्यामध्ये मेलेली जनावरं अशा पद्धतीने हे खराब पाणी grampanchayat ने grampanchayat तल्या मर्जीतल्या काही लोकांना शेतीसाठी उपसा करण्यासाठी कथित अकरा महिन्याची परवानगी दिली असं सांगतायत, परंतु ज्यावेळेस माहितीच्या अधिकाराखाली ही माहिती मागवली तर याबद्दल कुठलीही माहिती उपलब्ध नाही. याचा सर्व तहसीलचे आज आपण जे पाहताय तहसीलचे कर्मचाऱ्यांनी तपासणी केली आहे, पाहणी केली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य pollution कंट्रोल बोर्डचे अधिकारीही या इकडे तक्रारीनंतर त्यांनी सर्वे केला आहे. त्यातलं पाण्याचे काही नमुने त्यांनी घेतलेले आहेत. आपण पाहत आहात pollution बोर्डाचे अधिकारी पाण्याचा सॅम्पल गोळा करत आहेत. गेले एक महिना झाला आहे सॅम्पल पाठवून, अद्यापही कुठली कारवाई किंवा पाण्याचा अहवाल आधी आलेला नाही. यामध्ये गावातली मलमूत्र, त्यानंतर <clears throat> सिवेजचं पाणी, हे सगळं पाणी त्या ओढ्यामध्ये काही मर्जीतल्या लोकांना grampanchayat अकरा महिन्याचा ठराव लिहून असं म्हणतायत की उचलण्यास परवानगी दिली. अकरा महिने होऊन आता काही वर्ष झालेत तरीही पाण्याचं कुठली पाण्यावर कुठलीही प्रक्रिया न करता हे पाणी उचललं जात आहे. या पाण्यापासून अनेक रोगराई गावामध्ये पसरू शकते. पाण्यामुळे वायू प्रदूषण होऊ राहिलं आहे, पाण्याचे जे स्रोत आहेत ते खराब होऊ राहिले आहेत. विशेष म्हणजे एक विशेष वाटतं की grampanchayat नी मलमूत्राचं सिवेजचं पाणी कुठलीही परवानगी न दे घेता कुठल्या आधारे हे पाणी उपसा करण्याची परवानगी दिली, हा एक अनुत्तरित प्रश्न आहे. याच पत्रवाळी नदीच्या सुशोभीकरणासाठी सुमारे पंधरा लाख रुपये खर्च करण्यात आला आहे. शेवटी तो कागदोपत्री दिसतोय, प्रत्यक्षात काही जाणवत नाही आहे. याची सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. या डबक्यामध्ये खड्डे खांदून त्यामध्ये मलमूत्राचं पाणी साचून सुमारे दोन किलोमीटर पाईपलाईनने हे पाणी नेले जाते. विद्युत पुरवठ्याचा आपण खूप डब्बा पाहू शकता. यामध्ये इलेक्ट्रिक मोटर टाकून दोन किलोमीटर लांब असणाऱ्या शेतामध्ये हे पाणी टाकलं जात आहे. आता आपण सर्वे झाला, तहसीलदार तहसीलदार आरोग्य विभाग, pollution आणि सर्वेने सर आपण पाहत ग्रामसेवक आहेत तिथे, ग्रामसेवकांनाही सर्वे केला आहे, परंतु फक्त कागदी घोडे नाचवण्याच्या पलीकडे कुठलीही कुणी कारवाई केलेली नाही आहे. कलेक्टर साहेबांचे आदेशही त्यांनी अक्षरशः धुळीत मिळवलेले आहेत, कुठलीही कारवाई केली नाही आहे. कागदोपत्री पाणी बंद झाल्याचं दाखवतात, पण आज मितीलाही उपसा चालू आहे आणि या दुर्गंधीमुळे अक्षरशः आम्हाला जगणे मुश्किल होत आहे. अशी कंप्लेंट बऱ्याच वेळा जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेशही काढले, पण आदेशाला grampanchayat ने केराची टोपलीच दाखवलेली आहे. आता आपण पाहता तर हे पाण्याचं बघा कसा फेस तयार होतोय, अक्षरशः हिमालयात गेल्यासारखं बर्फाच्या फेसासारखा फेस होतोय. हे पाहू शकता तुम्ही. हे पाण्याच्या ही जे पाणी चालू आहे याचा तो फेस आणि यावरून आपणास कल्पना येत असेल की याची दुर्गंधी किती असेल किंवा याचा त्रास किती होत असेल, हे आपण इमेज पाहूनसुद्धा किंवा व्हिडिओ पाहूनसुद्धा लक्ष देऊ शकतो. हा ढीगभर एक पाच एक फुटाचा फेस आहे. हे समोर राहते माझे घर आहे. या घराच्या शेजारीच हे पाणी सोडलं जात आहे आणि किती दुर्गंध दुर्गंधी होत असेल आणि आरोग्यावर आमच्या काय परिणाम होत असेल हे आपण यावरून लक्ष देऊ शकता. यामुळे खूप काही आजार होत आहेत. आमच्या वस्तीवरचे परिणामी गावातील आरोग्य दूषित होत आहे आणि हे तातडीने बंद करण्याची कळकळीची विनंती आम्ही कलेक्टर साहेबांनाही केली आहे.
हे एक झालं घोडेगावचं उदाहरण. तिथं doctor सोनवणे आहेत आणि ते या प्रश्नासाठी लढा देत आहेत. परंतु असे अनेक गावं आहेत की जिथं असे प्रकार चालतात. दूषित पाण्याकडे दुर्लक्ष केलं जातं, सर्रासपणे ते शेतीसाठी वापरलं जातं आणि त्यावरच फुललेली शेती, त्यावर आलेला भाजीपाला याचं आपल्याकडून सेवन केलं जातं. बाजारात मिळणारा भाजीपालाही अशा सांडपाण्यावर पिकलेला नसेल हे आपण ठामपणे सांगू शकत नाही. यातून होणारे रोग याची जाणीव डॉक्टरांना आहे, त्यांनी त्याची माहिती आपल्याला दिली आहे. परंतु असे कितीतरी प्रकार कितीतरी गावात सुरू असतील, याकडे यंत्रणा कधी लक्ष देणार आहे? यंत्रणेला यासाठी वेळ आहे का? तो वेळ यंत्रणेने काढला पाहिजेत, कारण यंत्रणेचं हे महत्त्वाचं काम आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष होतं आहे. केवळ राजकीय आंदोलनं आणि इतर मार्गातून येणाऱ्या प्रश्नांकडेच जर यंत्रणा लक्ष देणार असेल, जिथं राजकारण येईल, जिथं दबाव येईल त्याच प्रश्नांकडे लक्ष द्यायचं असं जर यंत्रणेचं धोरण असेल तर खरंच सर्वसामान्य माणसांचं जीवन अवघड आहे.
अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा. हे मोफत आहे. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.